शरद पवार गटाच्या नेत्या विद्या चव्हाण आणि भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्यामध्ये चांगलंच जुंपल्याचं पाहायला मिळालं. विद्या चव्हाण यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये चित्रा वाघ यांचा एक ऑडिओ ऐकवत त्यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केले. त्यांची ही पत्रकार परिषद संपत नाही तोवरच चित्रा वाघ यांनीही पत्रकार परिषद घेत जोरदार पलटवार केल्याचं पाहायला मिळालं. मात्र या दोघींमधला हा वाद इतका टोकाला का गेला, त्यामागचं कारण नेमकं काय आहे ज्यामुळे राज्याचं राजकारण इतकं तापलं होतं? नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. खरं तर या दोघींमध्ये वाद सुरू होण्यासाठी अत्यंत छोटं चित्रा वाघ यांचं एक ट्विट कारणीभूत ठरलंय. वाघ यांनी 28 जुलै रोजी एक कार्टून एक्सवर पोस्ट केलं होतं. शरद पवार यांना अली असं म्हणणारं हे कार्टून शेअर केल्यानंतर शरद पवार गटाकडून नापसंती व्यक्त करण्यात आली होती. तसंच काही नेत्यांनी चित्रा वाघ यांच्यावर आरोप करण्यासही सुरुवात केली. या पोस्ट नंतरच विद्या चव्हाण यांनी व्हिडिओ जारी करत मंगळवारी 30 जुलै रोजी मी चित्रा वाघ यांचे सर्व कारनामे उघड करणार असं म्हणत इशारा दिला होता.
वा चित्राताई वाह, महाराष्ट्राला युनियन बजेटने भरभरून दिलं अशी थापा तुम्ही मारल्या. आम्ही फेक नेरेटिव्ह सेट करतो, पवार साहेबांमध्ये पितृतुल्य आहेत. आज पवार साहेबांचं काय शरद अली म्हणते. आणि महाराष्ट्राला ज्या पत्रकारांनी निर्भयपणे चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, ते पत्रकार, समाजसेवक, मराठा समाजाला लाखोंचे मोर्चे काढणारे, हे सगळे पोपट झाले. तुझ्यासारख्या खोटारड्या, बनेल, ब्लॅकमेलिंग करणारे पक्षात मोठं पद मिळवण्यासाठी काहीही करू शकते. हे आमच्यासारखं आमच्या सारखं जवळून कोणी पाहिलेलं असणार आहे. आम्ही विकासाची कामं करतो म्हणत फडणवीस काय काय करू शकतात याचा पाढाच तू त्या वकिलांच्या बाजूने वाचलेला आहेस. तो अनुभव मी सध्या स्वतः घेते आहे. आणि फडणवीस साहेबांना हे खोटं असेल ते विचार, हे पेन ड्राईव्ह याच्यामध्ये सगळं आहे. चित्रा वाघ काय काय बोलते आणि काय काय करते, तिचे कारनामे आहेत. आणि हे कारनामे जर ऐकायचे असतील ना तर उद्या दुपारी 3 वाजता राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये हे कारनामे, चित्रा वाघ काय काय करते हे सगळं या महाराष्ट्राच्या जनतेला तुझं खरं रूप दाखवल्याशिवाय हे विद्या चव्हाण राहणार नाही, एवढंही तू लक्षात ठेव.
त्यानुसारच विद्या चव्हाण यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये चित्रा वाघ यांचा एक ऑडिओ ऐकवला. हा ऑडिओ नेमका काय आहे हे सांगताना त्या म्हणाल्यात की माझी बदनामी करण्याच्या हेतून माझ्या सुनेला फूस लावण्याचा प्रयत्न चित्रा वाघ यांच्याकडून झाला आहे.
मला त्यांना एक आठवण करून द्यायची आहे की त्यांचा ऑडिओ मी आता तुम्हाला ऐकवणार आहे, त्याच्यामध्ये त्या काय काय बोललेल्या आहेत. मी हा अनुभव घेते रोज. म्हणजे आमचं सरकार होतं, त्याच्यानंतर सगळं जे काही संपलेलं होतं आमच्या घरातला मॅटर, त्याच्या ऑर्डर्स आल्या होत्या आमच्या बाजूने, परंतु त्याच्यामध्ये इंटरफिअरन्स करून यांनी कशा प्रकारे त्याला वेगळं वळण दिलं, कशा प्रकारे ट्युशन दिली, ते तुम्हाला मी आता ऐकवतेय 2 मिनिटांमध्ये. जरा याच्यावर आपण हे आहे. म्हणजे मी हा ऑडिओ तुम्हाला ह्याच्यासाठी ऐकवला की त्या ज्या वारंवार म्हणत असतात की आम्ही कोणाच्या मध्ये बोलत नाही, आम्ही अगदी हवे की ही माझ्या घरामध्ये जे 5 वर्षापूर्वी झालं होतं त्या माझ्या सुनेला शिकवण्याचा हा प्रयत्न करतेय की विद्या चव्हाण तुला छळतेय, तुझ्याशी वाईट वागते आणि हे सगळे व्हिडिओ कसे टॅग करायचे,
विशेष म्हणजे यामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी चित्रा वाघ यांना तसं करण्यास सांगितलं होतं असा गंभीर आरोपही विद्या चव्हाण यांनी केलाय.
ही जबाबदारी हिला देवेंद्रजींनी दिली होती असं ती म्हणते त्याच्यामध्ये. आणि ती त्यांचं बोलणं देवेंद्रजींची करून देते आणि देवेंद्रजींनी सांगितलं की मी चित्रा वाघला ही जबाबदारी दिली आहे, त्या सगळं हे करतील आणि त्या तुम्हाला मदत करतील. म्हणजे एखाद्याच्या घरामध्ये काही होत नसेल तर तिथे त्याला वेगळं वळण द्यायचं आणि पुन्हा इथे म्हणायचं की एक ॲडव्होकेट आम्हाला सांगतोय की पवार साहेब अशा अशा याच्यामध्ये मॅटरमध्ये पडतात आणि इथे कोण पडतंय हे तुम्हाला प्रत्यक्ष ऐकवलंय आता की हे लोक कशा प्रकारे त्रास देऊ शकतात. म्हणजे माझ्या घरातल्या लोकांचा राजकारणाशी काही संबंध नसताना.
यानंतर भाजप नेत्या चित्रा वाघ यांनीही तात्काळ पत्रकार परिषद घेऊन विद्या चव्हाण यांच्या या आरोपांना जोरदार प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. झाकलेली मूठ मला उघडायला लावू नका, यामुळे शरद पवार साहेबांना त्रास होईल असं सूचक विधान चित्रा वाघ यांनी केलं.
आम्ही कधीही लाभाच्या पदाची अपेक्षा केली नाही. पक्षाने, भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने 20 वर्षात चित्रा वाघला एकही लाभाचं पद दिलं असेल तर त्यांनी सांगावं. शेवटचं 1.5 वर्ष महिला आयोगाचं सदस्य पद मात्र मला पक्षाने नक्की दिलं. कुठलीही अपेक्षा न ठेवता पक्षासाठी काम करणारी कार्यकर्ता मी होते. माझ्यासोबत तुम्ही काय काय केलंय, अजून मूठ झाकलेली आहे, ती उघडायला लावू नका, नाहीतर पवार साहेबांना त्रास होईल. परत सांगते,
याशिवाय चित्रा वाघ यांनी त्यावेळी विद्या चव्हाण यांच्या सुनेला मदत केल्याचं मान्य केलं. एका आईला मी मदत केली याचा मला अभिमान आहे असं चित्रा वाघ यावेळी म्हणाल्या.
जर तुमच्याकडे ही गौरी चव्हाण आली असती, तुम्ही काय केलं असतं हो? मदत केली असती ना बाई म्हणून, आणि जर संवेदना जाग्या असत्या तर नक्कीच मदत केली असती, आणि ती केली मी आणि हजारदा करीन, याचा मला अभिमान आहे. परत सांगते, हमें तो इंतजार विद्या चव्हाण के पेनड्राइव का है ही नहीं. अहो आडात नाही तर पोहऱ्यात येणार कुठून? हमें तो इंतजार है जो दिखाया था पेन ड्राइव अनिल देशमुख ने, हम तो इंतजार कर रहे हैं, कहीं विद्या चव्हाण वो तो नहीं लेके आई.
तसंच विद्या चव्हाण यांच्या धाकट्या मुलानं वहिनीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला असा आरोपही चित्रा वाघ यांनी केला आहे.
पेन ड्राईव्हची वाट बघत होतो, अनिल देशमुखांच्या समोर आली ही, काय हरकत नाही. ऐकवलं आता ऐका तुम्ही पण. मार्च महिन्याच्या 2020 मध्ये एक डॉक्टर माझ्याकडे आले होते, जे आमचे फॅमिली फ्रेंड आहेत. त्यांनी मला सांगितलं, चित्राताई एका महिलेला त्रास होतोय, तिला मदत करायची आहे. आणि मी त्यांच्या क्लिनिकला गेले होते. हो, मी गेले होते. तिथे यांची सून गौरी चव्हाण आली होती, तिचे बाबा सुद्धा आले होते. त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं त्यांच्या मुलीसोबत काय काय होतंय. या आता होत्या ना पेन ड्राईव्ह वाल्या ताई, त्यांना मुलगा हवा होता, मुलगा. हिला पहिली मुलगी आहे, दुसरी मुलगी प्रीमॅच्युअर होती, तिची डेथ झाली आणि डॉक्टरने सांगितलं आता हिला मूल होऊ शकत नाही. हे मी नाही सांगितलंय, त्या गौरीनी सांगितलंय. आणि त्याच्यानंतर तिचा छळ चालू झाला. हे त्या माय म्हणजे तिच्या वडिलांनी आणि त्या पोरीनी मला रडत सांगितलं कशा पद्धतीने शिवीगाळ होते, कशा पद्धतीने मारहाण होते. एवढंच नाही, या विद्वान बाईच्या धाकट्या मुलाने वहिनी म्हणजे आई म्हणतो अशा वहिनीवरती हात टाकला, तिचा विनयभंग केला. तिने हे घरी सांगितलं, ही सासूबाई हिने सांगितलं घरात या गोष्टी होतात, याची चर्चा करायची नाही. घराबाहेर काढलं. 2 दिवसांनी वडिलांना घेऊन गेली, वडिलांना मारहाण केली, सुनेला मारहाण केली. पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांनी हाकलून दिलं, कारण गौरीची सासू कोणी साधी बाई नव्हती, ती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमदार होती.
तसंच शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या गँगला आता आवरायला हवं असं म्हणत चित्रा वाघ यांनी जोरदार पलटवार केला आहे. मात्र या दोघींमधल्या या वादामुळं मंगळवारी राज्याचं राजकारण चांगलंच ढवळून निघालं होतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.